गेल्या 25 वर्षापासून जे नगर शहरात कामं दिसत नव्हते ते या 5 वर्षात बऱ्यापैकी कामं दिसतात.
विकास कामांच्या बेसिसवरती तुम्ही त्यांना किती मार्क द्याल 1 ते 10 पैकी?
10 मार्क.
यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
संग्राम भैया जगताप.
त्यांच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
चांगले व्यवस्थित कामं चालू आहेत.
त्यांचं काम चांगलंच आहे. सगळं शहरभर त्यांनी विकास कामं केलेले आहेत. रस्त्याचे राहू द्या, गल्लीपासून सगळं शहरापर्यंत काम आहे त्यांचे चांगले.
10 वर्षात हवा तसा विकास झालाय का?
हो, 100% विकास झालाय, त्यामुळे तो लोकांची पसंती आहे ना त्यांना.
1 ते 10 पैकी किती मार्क द्याल तुम्ही त्यांना?
11 मार्क डायरेक्ट 1 ते 10 पैकी.
चांगले आहे, त्यांनी 150 कोटींचा निधी आणला.
नगरचा विकासामध्ये संग्राम भाई यांनी इतके काम प्रमाणात केलेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात, ते सगळ्या नगरकरांना पण माहिती आहे.
गेल्या एवढ्या वर्षात जर हे काम झाले नाही ते संग्राम भैयांनी करून दाखवलं आणि आपण बघू शकता नगरचे रस्ते एकदम सुस्थितीत झालेले आहे आता आणि कामही चालू आहेत. संग्राम भैया यावेळेस 100% परत एकदा मंत्रिपदासाठी निवडून येणार.
यंदा मतदारसंघामध्ये आमदार कोण आहेत?
संग्राम जगताप.
त्यांच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
चांगले आहे, त्यांनी 150 कोटींचा निधी आणला. त्याच्यानंतर फुलसौंदर माळा इथं भुयारी गटार योजनेअंतर्गत सांडपाणी व्यवस्थापन सुरू केलं. त्याच्यानंतर हे म्युझिकल फाउंटन सुरू केलं आणि परत बोलेगाव ते सावडी या रस्त्यासाठी 7 कोटीचा निधी सुरू केला आणि त्याच्यामुळे त्याचं काम सुरू झालं. त्याच्यामुळे मी खुश आहे.
1 ते 10 पैकी किती मार्क द्याल त्यांना?
9.
धन्यवाद. काका, तुमचं नाव सांगता?
संजय शिवजोळ.
यांना मतदारसंघामध्ये आमदार कोण आहेत?
संग्राम जगताप.
त्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतं काम.
त्यांनी जे विकास कामं केले त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
हा, नाही, विकास कामं भरपूर असे केले आणि म्हणजे इथून पुढे विकास करतील बुवा असं. आणि ते संपर्क कार्यालयात कंटिन्यू असं सुखदुःखात लोकांचे सहभागी होतात, हजर असतात असं.
1 ते 10 पैकी किती मार्क द्याल तुम्ही त्यांना?
दहापैकी त्यांना मग 10 द्यावं लागतील.
अच्छा, धन्यवाद काका. मतदारसंघामध्ये आमदार कोण आहेत तुमच्या?
आमच्या मतदारसंघामध्ये आमदार संग्राम भैया जगताप आहे.
त्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
त्यांचं काम आता फार छान वाटतंय, कारण सर्वकडं जर पाहिलं तर रोडचे कामं चालू आहेत सर्वकडं. त्याच्यानंतरून बऱ्याचशा वॉर्डामध्ये त्यांनी निधी आणून काय म्हणतात त्याला की जे लहान मुलांसाठी ज्या बागा आहेत तर त्या बागांचं काम त्यांनी केलं की लहान मुलांसाठी खेळण्यासाठी त्यांनी ते करून दिलं. त्याच्यानंतर महिलांना जॉगिंग ट्रॅक उपलब्ध करून दिला. त्यांचं काम चांगलं आहे.
1 ते 10 पैकी किती मार्क द्याल त्यांना?
त्यांना एक नंबर देईन.
नाही,
मार्क मार्क.
1 ते 10, सॉरी, <laughs> त्यांना मार्क 10 पैकी 10 दिले जातील.
धन्यवाद. यंदा मतदारसंघामध्ये आमदार कोण आहे तुमच्या?
संग्राम जगताप.
त्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं आहे, चांगलं आहे, बेस्ट आहे.
आणि त्यांनी जे आतापर्यंत विकास कामं केलेत त्याच्याबद्दल काय मत आहे?
केलेत भरपूर. थोडीशी कंपनीच्या लाईन सोडलं तर बाकी केलं आहे ओव्हरऑल डेव्हलपमेंट. फक्त कंपनी आणून रोजगार थोडासा तयार झाला तर मग ते पूर्ण होऊन जाईल.
1 ते 10 पैकी किती मार्क द्याल त्यांना?
10 10.
यंदा तुमच्या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
आमदार संग्राम जगताप.
त्यांच्या कामाबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
सो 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 आहे ना, आहे पण नाही पण.
10 वर्षात मग काही केलेत का कामं त्यांनी?
चालूच राहतात. नगरचं राजकारण त्याला काय करणार, हे असंच चालू राहणार.
1 ते 10 पैकी किती मार्क द्याल त्यांना?
नाही, ते आम्ही मतदानातून देऊ.
नाही, पण असं जनरल त्यांच्या विकास कामाला कसं जज कराल तुम्ही?
नाही, ते काय 8 7.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद.
विशाल भाऊ.
यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
संग्राम भैया जगताप.
त्यांच्या कामाबद्दल काय मत आहे तुमचं?
नाही, आता गेल्या 25-30 वर्षापासून पाहिलं नगरचा विकास, तर नगरचा विकासामध्ये संग्राम भैयांनीच इतके कामं प्रमाणात केलेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात, हे सगळ्या नगरकरांना पण माहिती आहे. पहिले जर तुम्ही 25 वर्षापूर्वी जर पाहिले असं नगरची परिस्थिती तर बिकट होती, पण आता इतकी जबरदस्त परिस्थिती आहे का या ठिकाणी पहिले कॉलनीमध्ये रस्ते नव्हते, ड्रेनेज नव्हते आणि भरपूर प्रमाणात ड्रेनेज रस्ते झालेले आहेत आणि कामं पण चालू आहेत. आता त्यांचं कसं असतं, या ठिकाणी तुम्ही पाहता सगळ्या परिसरमध्ये जा, हे जॉगिंग ट्रॅक पहा, तुम्ही बाहेर जा अजून. आणि त्यांचं आता नवीन 2 टर्म आहे म्हटल्यावर लगेच लोकांच्या अपेक्षा भरपूर मोठ्या असतात, पण ते अजून यंग आहेत, तरुण आहेत आणि इथून पुढच्या काळात ते नक्कीच नगरचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. आणि भरपूर ते असे उद्योग पण आणते ते, असं काही नाही आहे, नगरमध्ये उद्योग पण आणणार ते, अशी खात्री आहे आम्हाला.
1 ते 10 पैकी किती मार्क द्याल मग त्यांना?
10 पैकी 10 गुण संग्राम भाई यांना देतो आम्ही.
यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
संग्राम जगताप.
त्यांच्या कामाबद्दल काय मत आहे तुमचं?
व्यवस्थित आहेत कामं वगैरे, व्यवस्थित आहे सगळे. गेल्या 25 वर्षापासून जे नगर शहरात कामं दिसत नव्हते ते या 5 वर्षात बऱ्यापैकी कामं दिसतात.
विकास कामांच्या बेसिसवरती तुम्ही त्यांना किती मार्क द्याल 1 ते 10 पैकी?
10 मार्क देणार.
धन्यवाद काका. तर मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
संग्राम भैया जगताप.
त्यांच्या कामाबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
नाही, चांगलं आहे, म्हणजे विकास त्यांनी भरपूर केलेला आहे, गेल्या 10 वर्षापासून करत राहिलेले आहेत. पण काही लोकांना पटत नाही, काही लोकांना नाही का, म्हणजे आताच काम करू असं काही नसतं. निधी आणायला थोडा वेळ लागतो. आणि आपण एखादी भाजी करतो, समजा एखादी गावातून भाजी आणतो, मेथीची भाजी आणतो, घरी नेसायला टाइम लागतोच ना. तसंच हे पद्धत आहे, निधी आणायला बी टाइम लागतो. त्यामुळे थोडं उशीर झाल्यामुळे जनतेला काय वाटतं की इलेक्शन आल्यामुळे राजकारण करू राहिले किंवा कामं करू, असं काही नसतं.
निधी आणायला थोडा टाइम लागत असतो, त्याच्यामुळे थोडासा वेळ होतो. तशीच परिस्थिती नगर शहराची आहे आता सध्याला. पण तरी बी त्यातल्या त्यात संग्राम भाईंनी ना लेट का होईना पण एवढे कामं केले की नगर शहरातले प्रमुख रस्ते आहेत ना, हे पूर्ण म्हणजे पूर्ण विकसित होणार आहेत. अजून
1 ते 10 पैकी किती गुण द्याल तुम्ही त्यांना?
1 ते 10 पैकी 10 पैकी 10.
ओके, धन्यवाद. यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
आता ॲक्च्युली
सध्याचे आमदार.
सध्याचे आमदार संग्राम भैया जगताप.
त्यांच्या कामाबद्दल काय वाटतं, तुमचं मत काय त्याच्याबद्दल?
आता कामं तर हो राहिले नगरचे, नगरचे म्हणजे विकास हो राहिला आता सध्या तर दिसतोय. अजून काय?
तुम्ही समाधानी आहात त्या कामांबद्दल?
सॅटिस्फाईड तर कधी कोण नसतो, पण व्हायला पाहिजे आणि इम्प्रुव्हमेंट तर होणारच आहे, हळूहळू होणारच आहे. ते करू राहिले कामं आणि इम्प्रुव्हमेंट हो राहिले आता सध्या.
1 ते 10 पैकी किती मार्क्स द्याल तुम्ही त्यांना?
<clears throat> आता ॲक्च्युली यंग जनरेशन आहे आणि ते पण यंग आहे, तर ते त्यांना माहिती आहे की यंग पिढीसाठी काय करायला पाहिजे. तर मी तर 10 आउट ऑफ 10च देणार त्यांना.
यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
संग्राम भैया जगताप.
त्यांच्या कामाबद्दल काय मत आहे तुमचं?
समाधानी आहे. चांगल्या दिशेने कामकाज चालू आहे.
10 वर्षामध्ये हवं तसं काम झालंय का तुमच्या मतदारसंघात?
बऱ्यापैकी झालेलं आहे.
अच्छा.
येस.
1 ते 10 पैकी किती मार्क्स द्याल तुम्ही त्यांना?
त्यांना 8 मार्क देऊ आम्ही.
ओके, धन्यवाद काका.
Thank you.
यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
संग्राम भैया जगताप.
त्यांच्या कामाबद्दल काय मत आहे तुमचं?
हो, आता काम अपेक्षा तर आपली खूप असते, पण आता तेवढी अपेक्षा पूर्ण होत नाही, त्यामुळे जे आहे ते चांगलंच आहे.
समाधानी आहात?
हो, खूप खूप जास्त.
1 ते 10 पैकी किती मार्क द्याल तुम्ही त्यांना?
10 बी खूप कमी पडते, त्यांनी त्यांच्या मनाने खूप चांगलं काम केलंय.
अच्छा, Okay, thank you.
Thank you.
नाव सांगा काका तुमचं.
अविनाश निकड.
यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
संग्राम भैया.
त्यांच्या कामाबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
छान काम आहे त्यांचे.
आणि 1 ते 10 पैकी किती गुण द्याल मग तुम्ही त्यांना त्यांच्या कामाच्या बेसिसवरती?
10 पैकी 10 देणार.
अच्छा, thank you.
Thank you.
नाव सांगा काका तुमचं.
विनायक दारुणकर.
यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
या विद्यमान आमदार संग्राम भैया जगताप आहेत आमच्या इथं.
त्यांच्या कामाबद्दल काय मत आहे तुमचं?
त्यांचे कामं भरपूर चालू आहेत, रोडची कामं झालेली आहेत.
10 वर्षामध्ये हवं तसं काम झालंय का?
10 वर्षामध्ये हो, भरपूर काम झालेलं आहे. त्यांच्या माध्यमातून भरपूर त्यांनी कामं केलेली आहेत. फक्त आता एक बेरोजगारीचा प्रश्न थोडासा पाहिला तर थोडासा त्या सुधारणा केली तर आणखी त्यांचं म्हणजे पुढचे नियोजन बी चांगलं आहे त्यांचं आणि राजकारणाच्या माध्यमातून ते चांगले विद्यमान म्हणजे मंत्रिपद बी भेटू शकतं त्यांना, बऱ्याचशा गोष्टी होऊ शकतात.
1 ते 10 पैकी किती मार्क द्याल तुम्ही त्यांना?
10 पैकी 10, ते काही विशेष नाही त्यांच्याबद्दल.
आणि त्यांच्याबद्दल काही विषय नाहीच आहे असा.
धन्यवाद. यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
संग्राम जगताप.
त्यांच्या कामाबद्दलचं काय मत आहे तुमचं?
त्यांनी एकदम आता चांगलं काम केले, सगळे रोड सिमेंटचे केलेले आहेत. आमच्याकडे जवळजवळ 20 वर्षापासून रस्ते नव्हते, ते पूर्ण रस्ते त्यांनी आता सिमेंटचे केलेले आहेत.
कोणत्या भागात?
राज्य कर्मचारी सोसायटी, समतानगर.
अच्छा. आणि 1 ते 10 पैकी किती मार्क द्याल मग तुम्ही त्यांच्या कामाला?
9.
ओके, thank you काका. नाव सांगा काका तुमचं.
अनिल रामचंद्र जाधव.
यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
विद्यमान आमदार म्हणजे मी भाजपचा कट्टर समर्थक असल्यामुळे युतीमध्ये जो उमेदवार आहे त्याला मी मतदान करणार आहे.
नाही सध्या पण आता आमदार कोण आहेत?
मग आता तुम्ही अंदाज लावा ना, भाजपचा उमेदवार कोण आहे युतीतर्फे? संग्राम जगताप.
हा, मग त्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
त्यांचं काम होतं.
त्यांचे काम अजून विकास काम आहेत, त्या बाबतीत काय म्हणणं आहे तुमचं?
विकास कामं झालेले आहेत, पुढं होत राहते.
1 ते 10 पैकी किती मार्क द्याल तुम्ही त्यांच्या कामाला?
9.
9. ओके, धन्यवाद. यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
संग्राम भैया जगताप.
त्यांच्या कामाबद्दलचं काय मत आहे तुमचं?
एकदम भारी काम, चांगलं काम आहे आणि विकास कामं भरपूर आहेत, पुढं प्रायोजित आहेत, त्याच्यामुळं यांची निवड तर 100% आहे आणि सरकार बी त्यांचं येणार आहे आणि पुढचे विकास कामांना चालना मिळणार आहे.
1 ते 10 पैकी किती मार्क द्याल तुम्ही त्यांना?
10 मार्क.
धन्यवाद.
आमच्या जवळचे, एकदम जवळचे जनसामान्यातले जनतेतले आमदार म्हणून त्यांची ओळख आहे, संग्राम भैया जगताप.
धन्यवाद. नाव सांगा काका तुमचं.
सुरेश साळी.
यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
संग्राम भैया जगताप.
त्यांच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
चांगले व्यवस्थित कामं चालू आहे.
आणि जे विकास कामं केलेत त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
व्यवस्थित कामं म्हणजे सगळी चांगली कामं.
आणि 1 ते 10 पैकी किती मार्क द्याल तुम्ही
10 पैकी 10 मार्क त्यांना.
धन्यवाद. नाव सांगा दादा तुमचं.
पप्पू पात्रे.
यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
संग्राम भैया जगताप.
त्यांच्या कामाबद्दल काय मत आहे तुमचं?
त्यांचं काम चांगलंच आहे, सगळं शहरभर त्यांनी विकास कामं केलेले आहेत, रस्त्याचे राहत्या गल्लीपासून सगळं शहरापर्यंत काम आहेत त्यांचे चांगले.
10 वर्षात हवा तसा विकास झालाय का?
हो, 100% विकास झालाय, त्यामुळे तो लोकांची पसंती आहे ना त्यांना.
1 ते 10 पैकी किती मार्क द्याल तुम्ही त्यांना?
11 मार्क डायरेक्ट 1 ते 10 पैकी.
ओके, धन्यवाद. यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
संग्राम जगताप.
त्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
बरं आहे.
त्यांच्या कामाबद्दल त्यांनी 10 वर्षात काय विकास काम केले तसं वाटतंय का?
भरपूर केला विकास, भरपूर विकास केला.
1 ते 10 पैकी किती गुण द्याल तुम्ही त्यांना?
7.
7. धन्यवाद काका. नाव सांगा दादा तुमचं.
माझं नाव अमित सोनगरा.
यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
विद्यमान आमदार आमचे फक्त संग्राम भैया जगताप.
त्यांच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
गेल्या एवढ्या वर्षात जर हे काम झाले नाही ते संग्राम भैयांनी करून दाखवलं आणि आपण बघू शकता नगरचे रस्ते एकदम सुस्थितीत झालेले आहे आता आणि कामही चालू आहेत. संग्राम भैया यावेळेस 100% परत एकदा मंत्रिपदासाठी निवडून येणार.
त्यांच्या कामाबद्दल समाधानी आहात का? समाधानी आहात का?
100 पेक्षा सांगू शकतो की 1001% समाधानी आहे.
1 ते 10 पैकी किती गुण द्याल मग तुम्ही त्यांना?
1 ते 10 पैकी नाही, तुम्ही 10च्या पुढे पण जावा, त्यांना 10 पेक्षा जास्त मत आपण मार्किंग देऊ शकतो.
धन्यवाद. मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
संग्राम भैया जगताप.
त्यांच्या कामाबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
भरपूर चांगले कामं केलीत त्यांनी. आता जे नगरची रस्त्याची जी परिस्थिती होती ती फार वाईट होती, पण 1.5-2 वर्षात असे भरपूर रस्त्याचं काम पूर्ण होत आलं आहे आणि अजून पुढेही होईल असं वाटतंय.
10 वर्षात हवं तसं काम झालंय असं वाटतं का?
हो, 100% झालं आहे. 10 वर्षात तर भरपूर झालं.
1 ते 10 पैकी किती मार्क द्याल तुम्ही त्यांना?
10 पैकी 10.
धन्यवाद. यंदा आपल्या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
संग्राम भैया.
त्यांच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
काय त्यांचेच काम आहेत, सिमेंटचे रोड बीड.
आणि त्यांनी जे 10 वर्षात विकास कामं केले त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
समाधानी आहेत ना.
समाधानी आहात. 1 ते 10 पैकी किती मार्क द्याल मग तुम्ही त्यांना?
10 पैकी 10.
धन्यवाद.
जे युती सरकार निर्णय घेऊ शकतं ते कोणतंच नाही घेऊ शकत. त्यांची कार्यक्षमता चांगली आणि त्यांचे निर्णय घेण्याची क्षमता पण चांगली.
धन्यवाद. नाव सांगा दादा तुमचं.
विनोद केटकर.
यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
संग्राम भाई जगताप.
त्यांच्या विकास कामाबद्दल काय मत आहे तुमचं?
विकास कामं पण भरपूर आहेत आणि त्यांची गोरगरिबांना मदत पण चांगल्यापैकी आहे. एखादा गरीब जर दवाखान्यात कुठे आला, त्याला अडचण आली तर भैयासाहेबांना फोन केला तर भैयासाहेब त्यांच्या कार्यकर्त्यांना वगैरे पाठवून त्यांना मदत करतात चांगल्यापैकी. गोरगरिबांसाठी चांगले आमदार आहेत.
1 ते 10 पैकी किती मार्क द्याल तुम्ही त्यांना?
1 ते 10 पैकी त्यांना 10 पैकी 10 मार्क देणार.
धन्यवाद. तुमचं नाव काय दादा?
पालवी किरण.
यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
भैया.
त्यांचं काम, विकास कामांबद्दल काय मत आहे तुमचं?
त्यांचे विकास कामं खूप येतो, उड्डाणपूल ते सगळे त्यांच्या म्हणजे ह्याच्यात त्यांच्या कार्यकाळात झाले आहेत. आणि भैयाचं काम म्हणजे एकदम सामान्य जनतेपासून ते मोठ्यापर्यंत सगळे माणसं जपण्याची त्यांच्या जी क्वालिटी ती एक त्यांना आत्ता पण आमदार बनवण्याची एक आहे पुन्हा एकदा परत.
1 ते 10 पैकी किती मार्क द्याल तुम्ही त्यांना?
भैयांना 10 पैकी 10, मी तर म्हणतो 100 पैकी 100 भेटू शकते त्यांना. एवढं काम त्यांचं चांगलं आहे मतदारसंघामध्ये.
धन्यवाद. यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
विद्यमान आमदार संग्राम भाई आहेत.
त्यांच्या विकास कामाबद्दल काय मत आहे तुमचं?
मॅडम, कामं तर भरपूर केलेत संग्राम भाई यांनी. ब्रिजचं असेल, परत रस्ते असतील वार्डावार्डातले, तर भरपूर कामे आहेत, विकास कामे, आणि यंदाही तेच आमदार होतील हा आम्हाला विश्वास आहे.
10 वर्षात हवं तसं विकास झालाय काय?
हो, 10 वर्षात हवा तसा विकास पण झाला आहे. गुन्हेगारीला पण आळा बसला आहे. जे पहिले गुन्हेगारी क्षेत्र म्हणून नगरची जी ओळख होती ते संग्रामभाईंना पुसण्यात यश आलं.
1 ते 10 पैकी किती मार्क द्याल तुम्ही त्यांना?
10 पैकी 10 देऊयात.
धन्यवाद. नाव सांगा दादा तुमचं.
राज कोंडके.
यंदा नगर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
आमदार.
संग्राम भैया जगताप.
त्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं काम आहे. आता विकास खूप चालू आहे नगरमध्ये.
10 वर्षात जी विकास कामं झाले त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
चांगला विकास केला ना त्यांनी. प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये रस्त्याचे कामं दिले त्यांनी. अजून कारंजे केलेत, भोसले आखाडा झाला, सावेडी झाला, अजून संभाजी महाराजांचा पुतळ्याचं काम चालू आहे. चांगले काम आहेत.
मग यावेळी इलेक्शनमध्ये कोण निवडून येईल असं वाटतंय?
संग्राम भैयाच.
आणि त्यांना 1 ते 10 पैकी किती गुण द्याल मग तुम्ही?
आम्ही 10 पैकी 10 देऊ नक्कीच.
नाव सांगा काका तुमचं.
नचिकेत रसाळ.
यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
संग्राम भैया जगताप.
त्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं आहे, अतिशय सुंदर.
10 वर्षात त्यांनी जे विकास कामं केले त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
10 वर्षात चांगली विकास कामं केली आहेत आणि मुख्य म्हणजे आपल्याला एक लॉंग टर्म चांगला तरुण तडफदार आमदार पाहिजे की जो पुढची 2 टर्म 3 टर्म अजून राहील आणि त्यानंतर तुम्ही विकासाचं बोलू शकता. 10 वर्षामध्ये इमिजिएट विकास म्हटलं तर 5 वर्षात काय केलं असं सांगू नाही शकणार, पण येणाऱ्या काळामध्ये तरुण आमदार हा नगर जिल्ह्याला, नगर शहराला गरजेचा आहे आणि ती अपेक्षा संग्राम भैया जगताप पूर्ण करतात.
मग यंदा कोण निवडून येईल असं वाटतंय तुम्हाला?
ऑफकोर्स संग्राम भैया जगताप.
त्यांना 1 ते 10 पैकी किती मार्क द्याल तुम्ही?
10 पैकी 10.
धन्यवाद. यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
हा, संग्राम भैयाच.
त्यांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं आहे काम, चांगलं आहे एकदम काम.
10 वर्षात त्यांनी जे विकास कामं केले त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
एकदम एकदम ओके काम केलेले, काही प्रॉब्लेम नाही आहे, माहिती आहे का? चांगले, यंदा तेच जाणार आहेत, <laughs> यंदा तेच जाणार आहेत.
1 ते 10 पैकी किती मार्क द्याल तुम्ही त्यांना?
100 पैकी 100 देणार.
बरोबर. सांगा काका तुमचं.
राम गोरख कुंड.
यंदा आपल्या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
संग्राम भैया जगताप.
त्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
त्यांनी ज्या लोकांचं काम चांगलंच केलंय, रस्त्याचं काम मार्गी लावलंय आणि जे ज्याला काम आपण म्हणतो लोकांचे काम जे करायचे करतात ना ते बी चांगलं योग्य पद्धतीने करतात.
10 वर्षात त्यांनी जे विकास कामं केले त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
लोकांचं असं म्हणणं आहे का ते त्यांनी कोणाचे रस्ते काम असेल, कोणाचे आणलेले काम असेल, ते व्यवस्थित पद्धतीने केली.
यंदा कोण निवडून येईल असं वाटतंय तुम्हाला?
संग्राम भैया.
1 ते 10 पैकी किती मार्क द्याल तुम्ही त्यांना?
10.
10 पैकी. धन्यवाद. नाव सांगा काका तुमचं.
मी प्रकाश कराळे.
यंदा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत?
विद्यमान आमदार संग्राम भैया जगताप आहे.
त्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
त्यांच्या कामाबाबतीत आम्ही अतिशय आनंदी आहोत, समाधानी आहोत. त्याचं कारण आहे, संग्राम भैया हे आमच्या वार्डाचे नगरसेवक होते, महापौर झाले आणि त्यानंतर दोनदा आमदार झाले. आमचं सारसनगर एक येड्याबाबळीचं खेडं होतं. साधारण 300-400 रुपये प्लॉटचे भाव होते. आज 3,000 ते 4,000 रुपये प्लॉटचे भाव झालेले आहेत. मोठमोठे अपार्टमेंट झालेले आहेत. हा झाला वार्डाच्या बाबतीत. वार्डातील रस्ते असतील, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, स्ट्रीट लाईट असेल, कचरा कुंडीमुक्त परिसर असेल, या बाबी वार्डाला त्यांनी दिल्याच, पण याच्याबरोबर शहरालासुद्धा त्यांनी अनेक सुविधा दिल्या.
विशेष करून सर्व शहरातले कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते हा त्यांचा मेन अजेंडा आहे आणि त्यांना त्यामध्ये मोठी साथ शासनाकडूनही मिळाली. भरपूर असा निधी मिळाला. निधी आणणं एवढं सोपं नसतं. भरपूर असा निधी आणला आणि आज शहर खऱ्या अर्थाने अतिशय भयमुक्त शहर तर झालेलंच आहे. शिवाय शहरामध्ये शैक्षणिक सुविधा असतील, हॉस्पिटलच्या सुविधा असतील, विविध उद्यानं असतील, त्याच्यानंतर स्पोर्ट्स क्लब असतील, या सर्व उभारणी भैयाने सुरू केलेल्या आहेत. गोरगरिबांसाठी खऱ्या अर्थाने बुरडगाव रोडला एक भव्य असं हॉस्पिटलचं काम चालू आहे, ज्या ठिकाणी अतिशय कमी शुल्कामध्ये गोरगरीब नागरिकांना सुविधा मिळणार आहेत. आणि अतिशय तरुण असं व्यक्तिमत्व आणि प्रचंड असा जनसंपर्क आहे. सर्वांना बरोबर घेऊन चालणारा युवा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो आणि संग्राम भैयाचं काम अतिशय चांगलं आहे आणि मला खात्री आहे की ते यावेळी चालू 2024ला सुद्धा ते हॅट्रिक करतील आणि किमान 1 लाखाच्या फरकाने निवडून येतील अशी खात्री आहे.
1 ते 10 पैकी किती गुण द्याल तुम्ही त्यांना?
10चे 10 देऊ शकतो.
धन्यवाद.